साई माई सकाळ. आजचा किती दिवस? दिवस पाचवा आणि तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, 6:30 वाजल्यात ना, माझ्या तोंडाला पाणी नाही. त्यांच्या अख्ख्यांची तयारी, त्यांच्या अख्ख्यांची तयारी झाली. इकडे बाकीची पण तयारी चालू आहे. आणि हा बिबट्या बघा, बिबट्या काल पळवलेले, यांनी बिबट्याला काल पळवलेले आहे. ती व्हिडिओ तुम्हाला दाखवतोच मी, बघा. हो दादा, हो दादा, दादा, तो बिबट्या घाबरत तुम्हाला, तो बिबट्या.
नाही ना, काय नाही, दरकाला फोडतोय आज.
तुम्ही बघलीच असेल. दादा काय बोलतो बघा.
तुमच्या सेफ्टीसाठी मी ओरलो, बिबट्या बोलवला ना, उलटा मला बोलला सगळी.
दादा नाही, शाळगे शाळगे शाळनी सत्कार कर. बाबा बाबा बाबा, कॅमेरा इलत आहे, मी नाही. कारण झालेले आपण रेडी आणि बघू शकता. वाप बघा वाप. तुम्ही नाश्ता नाही खावला का भावा? दे रे बॅग, माझी बॅग दे ना.
नाश्ता 100% ना भावा, पुढे भेटतो नाश्ता नाही गाव.
चला चला, काही गडबड.
Morning, good morning.
साईमाई सकाळ लेका. हा चल, साईराम साईराम साईराम. चला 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 साईराम, चला चला भाऊ चला, पटाट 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 चला. गाय करा, गाय करा, गाय करा, गाय करा. 9 वाजता.
आंघोळ नाही केली.
बघा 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 बघा, वा काय व्ह्यू आहे. ॲडिडासचा पूर्ण काय त्याला बोलतात, अँबॅसेडर.
सगळे पिक्के आज डायमंड वर्क केलेले.
पूर्ण इथे एम्ब्रॉयडरी वर्क असेल आणि डायमंड वर्क असेल. आणि हे डायमंड इथून तिथून नसून तर डायरेक्ट तुर्किया. तुम्हाला नाव पण नसेल अजून माहीत तो तुर्किया कुठे आहे. तुर्कियावर मागवलेले आहेत. आणि याचा गम आहे ना, कुठल्या गम म्हणजे तुम्हाला गम म्हणजे आपल्या याच्यात दुःख, हिंदी भाषेत दुःख, दुःख नाही, गम म्हणजे आमच्या ह्याच्यात चिपकवाचा फेविक्विक. फेविक्विक कुठल्या आणलाय माहिती आहे का? Japan, made in Japan.
हा चिपकवण्यासाठी आहे का?
हा, खास चिपकवासाठी.
एरोप्लेन गेलतो.
तर मित्रांनो, इथं बघू शकता हार मानणारी पब्लिक, हार मानलेली साईने, आपल्या हार मानलेली आहे. मित्रांनो, साईने हार मानली. मित्रांनो, आपण महाबळेश्वर हॉर्स पॉइंट वर आले ना, घोडं बघू शकता.
हे आज आणि उद्याचं भविष्य आहे लवकर. हा दिसतो दिसतो दिसतो. धावा धावा, शाबाश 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 शाबाश. मित्रांनो, आज 12 कापल्यात सकाळचे 15 कापीने. डायलॉग कोणचा आहे? तिथे आम्ही आहे आता हॉटेल भाग्यश्री.
नाच करते ग.
यावंच लागतं.
यावंच लागतं.
यावंच लागतं हॉटेल भाग्यश्री.
कपी
आता आता
कपी करायची नाही. क्वालिटी एक नंबर.
कोणता?
हॉटेल भाग्यश्री यावंच लागतं.
चला, आता सिन्नरचा घाट चढायला चालू झालेली, ही सुरुवात आहे इथल्याच. तर चला आता, गणपती बाप्पा मोरया. वजन गाड्यांना धक्का द्या. चला का उचल का आता. जय शाबास, जय श्रीराम, जय श्रीराम. अरे जड आहे, हलकावला का? त्या गाडीची आपली चैन पडलेली आहे, आता त्यांना आपण मदत करूया. मदत हवी आहे का तुम्हाला? हा, करू ना मदत. बस पोरा आल्यात मदत करायला. टेम्पोची टेम्पोलाच धक्का मारायला आल्यात. तशी काय एवढी जाणं जमल्यात. तुला गाडी चालवता येते गोली का? ना तू पुढची परली ना मग मागची परली तर करतो. नॉलेज चालायला गाडी चालवली नाही येत. गाईज गाईज गाईज, आलो आपण, आलो आलो आलो. केली त्याने नेलं शिर्डीला. काय बोलणार का साईबाबांसाठी एक दोन शब्द? हा.
साईबाबांची वारी वर्षातून एकदा येत असते.
मग तुम्ही
आणि त्या वारीसाठी आपण वर्षभर वाट बघत असतो. आल्यानंतर जी मजा वेगळीच असते. 7 दिवसात तुला दुसऱ्या घरची कुठली कसली आठवण येते का?
हो, येते ना.
काय येते?
अशी आता वाटत हा.
काम. घरच्यांची आठवण येतेच.
हो.
कामाची आठवण येते?
नाही.
काय वाटतं?
मजा वाटते. असं वाटतं कधी आता वारी झाल्यावर असं वाटतं कवा वापस येते.
100% खरी गोष्ट आहे.
पण सध्या चालताना आता मला वाटत आहे कधी जाते.
ते काय होतं, ती परीक्षा असते.
100%.
आणि त्या परीक्षेत तो पास झाला तर वर्षभर तुला कसली कमी होत नाही.
नाही.
बरोबर आहे?
बरोबर आहे.
इरादे रोज बनते, बनकर टूट जाते.
रोज बनते.
शिर्डी वही आते जिन्हें मेरे
वही आते. साई बाबा बुलाते.
बोलो ओम साईराम.
ओम साईराम. वाह, क्या सीन है.
कुठली? हा काय सगळी प्रॉपर. अमोल शेठ कसा आहेस? वर्गमित्र माझा, आम्ही एकच पोरीच्या मागे लागलो. असं काय नाही, मजाक केली हा? मजाक केली, मजाक केली, मजाक केली. हा काय तुला वाटतो बाबा? हा तुला वाटतं असेल, तुला असं वाटतं मी. मित्रांनो काय दाखल पैसे दाखल, रोडला पैसे भेटलेले आहेत, पण ही खुशी होती, पण थोड्याच वेळात आमची खुशी गेली. पैसे आमच्याच माणसाचे आहेत, भाऊचे.
सिन्नरला कमाई येणार आहे.
याला काय बोलतात ना, कर्म बोलते आज बघ, आपल्याच माणसाला भेटलं, चांगलं कर्म बोलते बघ, लगेच आम्हालाच भेटलं.
मग आपल्या सिन्नरला काय काय घ्यायचं?
आता 1000 रुपये हे डायरेक्ट गुप्तदान, गुप्तदान होणार.
काय काय घेणार आहे?
हा? याचं स्वीट होणार होता, तर स्वीटच येणार आहे.
आणि काजू?
काजू बिजू ते घेऊच ना, त्यात काय लाजू.
100%.
धीरज लाजत नसतो डायरेक्ट. ये 500 आधी भेटलं, ले 500 पुढच्या उरा दिलं.
मोबाईल काढला की तू?
मित्रांनो आम्ही आलेले पंपाजवळ. कोणी पण शिर्डीला चालत जात असतील त्यांना माहीतच असेल पंपावर पोरं काय येतात, सांगायची गरज नाही. काय वाटतं तुला सांगायची गरज आहे? नाही. ज्या नसेल माहीत तरी दुसऱ्यांना सांगा, नसेल माहीत त्याला, सॉरी असेल माहीत तेही सांगा, नसेल माहीत त्याला. आम्ही इथे बसलोय, आमचा काय हेतू नाही याच्या मागं नाही का इथं बसायचा, आम्ही नॉर्मली बसलोय. चला आता लवकरच नाश्ता येणारच आहे, त्यासाठी पोरं खाली करायला गेलेत. आता याच्यावर समजलाच असेल तुम्हाला, अजून सांगायची गरज नाही. बसतो आम्ही इथं. मित्रांनो पोहोचलेले आपण नाश्त्याच्या ठिकाणी. आपले काका आपल्याला दिशा दाखव. हो माय गॉड, पोलीसची वर्दी घालून आलात काय? हो ना रे, पॅन्ट खाकी प्रॉपर आहे काका. पोलीस मध्ये होते तुम्ही पहिले? नाही ना, पट्टा वाटतो ना. चला आता भूक तर खूप लागले, कारण की सकाळचे काहीच खाल्ले नाही. तसाच निघलो मी, उठलेलोच 6:30ला, काय करणार, त्यात एवढं फास्ट फास्ट आंघोळ धुवली मी. मित्रांनो गरमागरम नाश्ता होतोय. आम्हाला एवढा टाइम झाला का पालखी बघा इकडे निघाली पण आहे पालखी प्रॉपर. साईराम साईराम. त्याला गरम गरम तळत आहेत इकडे. मेदू वडे.
किती खाणार?
ज्याला अक्कल कमी ते या खायला मेदू वाढेल.
खायला लागतो. आजचा नाश्ता कसा आहे ते पण तू
हो नक्की तुम्हाला कळवतो, ऑर्डर द्या आम्हाला. शेवटचं झेंडा घेऊन आलं तर त्यांचा अजून नाश्ता बाकी आहे. याने तर वारण भातच घेतलाय काय कालवीत. यो बघ एकदम नाद खुला जेवतो जेव्हा. हा त्याने तर तोंडातलं पोलाय.
चला मित्रांनो, चला चला. मित्रांनो, आम्ही काल काल बोलतो, गेल्या वर्षी इथंच थांबलेलो. आज पण थांबायची इच्छा केली, पण इथं काय हॉटेल चालूच नाही आहे बाई, बंद पडला. आम्ही जिथं जातो तिथं हॉटेल बंद पडतात का रे? हा, इथं फोटो पण काढलेले रे, आठवत का तुला? तर मित्रांनो, आपण पोहोचलेले आहे हनुमान मंदिर गौठा. आक्याचा मागे आहेत, आम्ही आला आणि इकडे पुरं मसाज वगैरे होते, ते दाखवतो तुम्हाला. गेल्या वर्षी आपण केलतीच मसाज इथं. जय श्रीराम. पार बाईने लरवला रे लरवला, लरवला रे लरवला. मित्रांनो, समस्या घेऊन आल्यात पोरं आपली इथं मंदिराची. तर आम्ही तर इथं थांबायला चाललो, म्हणजे आपल्या आकाश येणार आहेत. तर हे बोलतात यासाठी थांबल्यात का ना, रस्ताच नाही माहित. आता मी रस्ता यांना दाखवतो. मोड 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 मोडून टाक. मित्रांनो, इकडं मालिश चालू आहे. बंधू ये. श्रवण बाबा कसा आहे? बरं आहे ना? काकांना लराच आहे, पण काका लरू पण नाही शकत. चला मित्रांनो, आम्ही आता निघालेलो इथून. यांच्या मालिशा बघून आपला पायाचं दुःख दर्द काय मिटणार नाही. बोल ना.
मी करणार होतो, पण माझी बघून हिंमत
गेली. मित्रांनो, कुत्री कुत्री भुकायला लागलाय, याचा अर्थ वाघाची एंट्री झाली, बरोबर का नाही? हा?
चला, आलेले आता आपण.
तर मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे मंदिरामध्ये. स्वामींचं मंदिर आहे. यानंतर आपण गणपती मंदिरात पण जाऊ. चला, नेतो तुम्हाला मंदिरात.
गणपती बाप्पा
मोरया. बाबा कसा वाटतो एकदम कडक मध्ये. गणपती बाप्पा.
ओम नमः शिवाय, बम बम भोले. दर्शन वगैरे करून झालंय, आता आम्ही जाऊ डायरेक्ट थेट व आपल्या दुपारच्या निवाऱ्याच्या ठिकाणी. तर चला तिथंच भेटूया. मित्रांनो, आपण पोहोचलेले फायनली आणि भाऊ बघू शकता, भाऊची बॉडी बघू शकता. दाखवायच्या लायकीची नाही तरी दाखवतो. डीजे विजे आहे ना? अरे दादा, समीर दादा, दादाची टकली भरले, टेन्शन घेऊन माझा दादा. कोणाची? माझी सकाळीच. त्या दादांचा म्हणणं आहे तू आपली शूटिंग काढीतच नाही. आता कशी काय काढू? तुम्ही पलतात गाडीत.
तू पण गाडीत बसला होता ना?
कोण?
तू पण गाडीत बसला.
म्हणजे नाव तुमचा खराब झाला गाडीत त्याला की म्हणजे आमचा पण. वा रे वा, बघला.
काय दुनिया.
बघला बघला, दुनिया बघली ही दुनिया. आख्या काय गाडीत बसलो मी? हा, पैसे दिए वाली भीड़ नहीं है ये, खुद कमाई हुई भीड़ है. 50 तोला. ए, आज झोपतो, आज गायब करतो हिला. मित्रांनो, हे बघू शकता, हे सकाळच्या उठत नाही ना, हे हलगर्जीचा पानाचा परिणाम आहे. बघा, हे बघ आता हे हो, हे सगळं उघडे ते अख्ख हे आता अंग धावत्यात. मार का उठा ना मर्दावानी, धावा ना थंड्या पाण्यान पाणी. हा, तुम्हीच सांगा या ना, अंगोल धावले का मी? तर मित्रांनो, चला, मंडळी आपली जेवत आहे, आपण पण जेवण करून घेऊया. भूक लागले फेट. ललित भाऊ याच्यासाठी झालाय का तू का? तू होणार आहे, जवानच देतो ना रे तू. जवान गडी तू, जवान वाढाल नको तुला. कोण? मग त्याला पॉट नाही का? त्या चार्जिंग वर चालतो काय तो?
सगळ्यांना लेट जाऊ ना माहिती.
हा, असा बोलू शकतो तू. ई माझ्या भातान लाडू बुडव ना, माझा बुडव ना, दिसला नाही, माझे लाडू घेतलाय. ए, भातात बुडव ना, बुडव ना भातात. नाही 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 नाही, तसं नाही, बुडव ना, ती एक मजा झालं गे. साईराम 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 साईराम. कोण नाही, दोघांचा आहे, दोघांचा आहे, दोघांचा.
साईराम शेंगा वांगा.
शेंगा वांगा. बस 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 ना, ते भाजी देतोय दुसरी.
बस, धन्यवाद.
मिरच्या पण घ्या.
हे मजुरी आणलाय काय? हे मजुरी. चल बाबड्या, जेव्हा ऑल the best भावा, तिकडे बसतो मी. चला तर मित्रांनो, आता आम्ही निघालेले आहे आराम वगैरे करून. दादांच्या सोबत आज मी चालणार आहे. चालेल ना?
आज तुम्ही डीजे वरती रात्री डान्स करायचा आहे.
चालेल. डीजे वरती काय तुझ्या तालावर नाचतो ना.
बस, मी तुम्हाला आज नाचवणार 100%.
हे बघा पोरांचा धंदा आहे. लाव लाव, अजून लाव लाव, थाप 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 थाप. काचे आहे का जाऊला लय का वास घ्यायला थांबलाय का मग? हा? तो काय?
पालखीला आलोय ना.
मग तू वास घ्यायला तिथं लांब राहायचा त्याच्यापासून, तर तू जवळ थांबलाय. एक घेतो का जोडीला वास गेला एक बोंबील बिंबील. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. आई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. जय जय. मेरा सफल किया है. 150% का? 150. काय गोड धोड, तिखट, पुचट, तुला काय लागेल?
काजू बदाम.
पिस्ता. तुला आकाश काय लागेल? चला, काहीतरी गोड घेऊया, घेतो. मित्रांनो, आम्ही एवढं घेतलेलं आहे आता. आता चिंताच नाही आम्हाला. आता रातच्या जेवणाला गोड नाही दिला तरी चालेल, नाही का आकाश? हा? नाही, हे तिथपर्यंत पोचणारच नाही. पोरं आपली राकस आहेत, राकस. नाही, इटमॅन बघा आमचा इटमॅन. चला मग आता चला. मित्रांनो, जम्बोला आमच्या राग आलेले.
कसला राग आला?
लाडू पण नाही खाला बघत. राग आलाय.
हा, चल मग.
चल चल. तो आला काय काय अरे एक लाडूचे 6 तुकडे करतो काय तो आला. जम्बोला जरा ज्ञानाचा भंडार देताना विकास किती. लिंबू सरबत आहे, मस्त पिऊया, चिल चिल होऊया. भारी आहे लिंबू सरबत, भारी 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 आहे. बनवलाय मी शेवटी प्रेमीने, मायेने, आपुलकीने.
हे असं प्यायचं नसतो आधीच.
चेक करतात ते, साखर वगैरे चेक करतात. कोणाला, मला का? कितवा गालाचे करा करा सांग.
खरं सांगतो, पाचवा गलास आहे.
हा.
पाचवा गलास याच लागतं लिंबू सरबत प्यायला.
कसं काम आहे, यावंच लागतं.
मित्रांनो, जो काय आपण हा शीतपेय पीत आहे तो छोट्या भाऊंनी दिलेले आहे. छोट्या भाई दिसतो का? घ्या समजून. हा दिसतो दिसतो. आपण आता शीतपेय पिऊन आता निघालेलो आहे. टाक्या फुल केलेल्या आहेत.
फुल टाक्या केलेले आहेत.
मानस पण आहे माझ्यासोबत आणि मानस पाटोले पण आहे माझ्यासोबत. चला मा दणदणीत प्रवास. मित्रांनो बघू शकता, मित्र मित्र वाणव्यामध्ये गारव्यासारखा. भाऊला खेचीत चालवलेले, त्याला स्लो घे ना, गाड्या स्लो कर जरा. अरे जीवावाला का तुला चालायला? अरे तू आलाय तर आलाय रातचे, परवा काल आलाय ना, तुझ्या गाड्या थकल्या पण लगेच, गाड्या थकल्या पण तुमच्या कशा काय? आम्ही एवढ्या पुढे आलो, एवढ्या पुढे आलो पालखीला सोडून का आम्हाला डायरेक्ट आता चटे यात्रा लागली आराम करासाठी. बाई जिंदगीत पण एवढ्याच पुढे जायचे की पुढे वाट बघत बसले. कोण भेटलं पाहिजे असं नाही, भेटलं पाहिजेत ना, भेटायला पाहिजेत. तर मित्रांनो पोचलेले आपण. साईराम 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 साईराम. एकदम ओके यार. तनू भाऊ कुठे आहे? मला तनू भाऊला जरा भेटायचे.
कसं काय माझा भाऊ?
एकदम मस्त आहे.
बाकी पाय बी कसे काय, लायनर
नाही, एकदम ओके. तनू भाऊ कुठे आपला? जर त्याला भेटायचे मला. लेकाला बोल ना आता काहीतरी, बोल ना आता काहीतरी. हा ऐक नांबार, हीच अपेक्षा ठेवली तुझ्याकडून. एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, इकडे फोन बोलतो तू. अरे तुझ्या भरोशावर राहिलो असतो ना, आज आलो असतो आज. लेका काय बोलायचं तुला? उद्या सकाळचे पाचशे पाचशे तो पाचशे काय बोलायचा देवा पण आलास, पण तुझ्या भरोशावर राहिलो असतो तर माझी गेम झाली असती ना.
आलो ना पण बाबा. नाही गेम ना होणार.
झाली असती. चला मग भेटूया आता, कंटिन्यू प्रवास करणार ना तुम्ही?
कंटिन्यू कंटिन्यू तुमच्या सोबत आपण कंटिन्यू ब्लॉग मध्ये एकदम.
चालेल चालेल, शंभर टक्के. चला आता थोडा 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 चार पाच फेऱ्या मारू.
साईराम चला एक वॉर्मअप करा, वॉर्मअप.
मित्रांनो वस्तीच्या ठिकाणी आलो ना का ह्यो पण एक स्ट्रगलच असतो. आपलं मोबाईल चार्जिंग करायचं, भांडारा भरलाय भांडारा, लक्ष पण ठेवायला लागतो, काय सांगता नाही येत कधी गेम होईल.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
सद्गुरुनाथ साईनाथ दिगंबरा.
ला ला ला. साईराम साईराम साईराम. साईराम भाऊ. मी काय केला?